दिवस पाणी येत नाही, एखादा हंडा मिळाला तर ठीक, नाहीतर त्या लोकांची गैरसोय व्हावी, दूर व्हावी म्हणून वरुण राजा लवकर आला असावा असा आपण सकारात्मक भाव ठेवून आपण वरुण राजाला पण या कार्यक्रमाला शुभेच्छा हजेरी लावल्याबद्दल आभार मानून शुभेच्छा देऊया. खरोखरच वडवली गावाचं आणि माझं नातं हे खूप महत्वाचं झालंय. या ठिकाणी जसं आपण सांगितलं की प्रतिष्ठानकडून आमच्या या बाळाला दत्तक घेतलंय, ज्या व्यक्तीने घेतलंय संतोषदादा पांचाळ हे प्रतिष्ठानचे आमचे रुग्णसेवक आहेत, त्यांच्या पत्नी प्रतिष्ठानच्या मोफत टिफिन सेवा चालवतात. आणि ह्या मागची तुम्हाला भावना सांगतो, त्यांनी दत्तक घेण्यामागची, त्यांना एक मुलगा आहे आणि त्याच वेळेला त्यांना डॉक्टरनी सांगितलं की आता त्यांना तुम्हाला दुसरं बाळ होऊ शकत नाही. मग त्यांची दुसऱ्या बाळाची खूप अपे-, इच्छा होती बाबा असावं, आणि मग त्यांनी मला एक व्यक्त केले की दादा आम्हाला दुसरा मुलगा होऊ शकत नाही, मुलगी होऊ शकत नाही, पण असा कोणता तरी एखादा बाळ असेल ज्याच्या पाठीशी खरोखरच आई वडील म्हणून आम्ही उभे राहू. पुढच्या वर्षी मी तुम्हाला जर ते फ्री असतील आपल्या कार्यक्रमाला त्यांना घेऊन येणार, कारण की या बाळाला त्यांना बघायची आहे आणि या बाळाला काही कमी पडणार नाही. ह्याच बाळाच्या धर्तीवर तुम्हाला सांगतो, मला येणाऱ्या काळात हजारपेक्षा जास्त मुलं दत्तक घ्यायचे आहेत. ती मुलं दत्तक घेऊन त्यांना शिक्षणाचा एक वसा द्यायचा आहे. मग कोणतरी कलेक्टर बनलेला असेल, कोणतरी तहसीलदार बनलेला असेल, कोणतरी पोलीसवाला बनलेला असेल, कोणतरी आदर्श शेतकरी बनलेला असेल. म्हणजे ह्या देशाची पिढी आता हे माझ्यासमोर बसले, मला आनंद वाटतोय.